मला म्युझिक वगैरे काहीच ऐकू येत नाही रे इथे. आ आ आ आ आ घेई छंद मकरंद घेई छंद घेई छंद आ आ मिटता मिटता कमल दल मिटता कमल दल मिटता कमल दल मिटता ए मिटता ए मिटता हे मिटता मिटता हे मिटता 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 कमल दल मिटता कमल दल होई बंदी हा भृंग मिटता. मला आनंद होतोय. ही फरमाईश मला ज्यांनी करायला सांगितली ना, तर दोन तरुणांनी सांगितलं. एक त्या सामंतांच्या मुलगी, तुमचं नाव सांगा, मी विसरलो, कीर्ती, आणि दुसऱ्या संघमित्र आहेत का इकडे? हां, त्यामुळे खूप आनंद होतो. काय होतं की जेव्हा या गाण्यांचं वय साधारण कमल दल मिटता मिटता कमल दल मिटता कमल दल होई बंदी हा भृंग, होई बंदी हा भृंग, परी सोडिना ध्यास, परी सोडिना ध्यास, परी सोडिना सोडिना ध्यास, परी सोडिना ध्यास, परी सोडिना ध्यास, परी सोडिना ध्यास, गुंजनात हा दंग, गुंजनात हा दंग, गुंजनात हा दंग, गुंजनात हा दंग. उसकी बॉम्ब का गायलात? गुंजनात हा दंग, गुंजनात हा दंग. हरी हरी.
मकरंद प्रिय हा मिलिंद, प्रिय हा मिलिंद, मधुसेवनानंद स्वच्छंद आनंद घेई छंद, घेई छंद, घेई छंद. छंद मकरंद घेई छंद.